पुण्यातील स्वारगेटजवळील गणेश कला क्रीडा मंचच्या हॉलमध्ये बांबू सोसायटी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र चॅप्टरच्या वतीने पुणे बांबू फेस्टिवल दोन हजार चोवीस भरवण्यात आला आहे. अनेक चांगले स्टॉल इथे असून पर्यावरण जीवनशैलीसाठी बांबू उत्पादक, विविध संस्था आणि उद्योजकांनी स- सहभाग घेतलेल्या या प्रदर्शनाला बांबूप्रेमी जनतेचा उत्स्फूर्त प्रसि- प्रतिसाद मिळत आहे. बांबू महान्यूजचे फाउंडर पाटलोबा पाटील यांनी भेट देऊन दर्शकांसाठी हा व्हिडिओ सादर केला आहे.
नमस्ते, अशोक सातपुते, बांबू टेल्स पुणे. अ, आमचा इथे चौतीस पस्तीस नंबरचा स्टॉल आहे अ, पुणे बांबू फेस्टिवलमध्ये आणि हे तिस अ, तिसऱ्यांदा भरवलं जात आहे आणि आम्ही आम्ही आता ह्या वर्षी आता त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आम्ही बांबूमध्ये दोन हजार सतरापासून काम करतो आहे. त्याच्यामध्ये आम्ही बांबू फर्निचर, बांबू स्ट्रक्चर आणि बांबू प्रोडक्ट्स ह्याच्यामध्ये पण काम करतो. त्याच व्यतिरिक्त बांबू ट्रेडिंगमध्ये पण आम्ही आहोत. केमिकली ट्रीटेड बांबू आम्ही आमच्या शेतकरी गटातर्फे उपलब्ध करून देतो. लोकल बांबू स्पीसी आमच्याकडे आहेत. अ, त्याच्यामध्ये लोकल जो आहे माणगा आणि मेस ह्या जास्त करून बांबू प्रजाती.
नागपूर बेस्ड कंपनी आहे प्रशांत बांबू मशीन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून. आमचं लोकेशन कापसीमध्ये आहे. आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. अं, तुम्ही कधी पण येऊ शकता. आमच्याकडे डेमो सेंटर आहे. सर्व मशीने आपल्याकडे डेमोसाठी आहे, तुम्ही बघू शकता. आणखी नवीन नवीन अं, आता घेतली आहे मशीने केली आहे. हे स्टिकसाठी, हे बार्बिक्यू स्टिक्स आहे ना, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये खूप चालत आहे. आणि हे टूथपिक्स आहे हॉटेल इंडस्ट्रीसाठी.
हे सर्व सर्व तयार करण्यासाठी मशीन आहेत.
सर्वांसाठी मशीन आहे.
जनतेत बांबूविषयी जागृती करणं हा मेन उद्देश आहे आणि ते करत असताना जनतेला माहिती पडलं पाहिजे की बांबू ह्या क्षेत्रात काय काय आहे. नर्सरी सोडून, म्हणजे नर्सरी ही तर आहे शेतीची साठी, त्याच्यानंतर बांबूची उत्पादनं वेगवेगळी आहेत. बांबूपासून कपडे बनतात, तेही तुम्ही प्रदर्शनात बघितलं असेल. आणि निरनिराळे प्रदर्शनात निरनिराळ्या प्रदर्शनात नुसत्या आर्टिफॅक्ट्सवर जोर दिला जातो, पण आमच्याकडे बायोचारपासून, बांबू सॉल्टपासून सर्व प्रकारचे बांबूच्या उत्पादनांना कव्हर करता येईल असं आम्ही स्टॉल होल्डर्स आणलेले आहेत. धन्यवाद.
की मी बांबू ज्वेलरीमध्ये काम करते. अ, हे सगळे जे दागिने तुम्हाला दिसतात हे बांबूपासून बनलेले आहेत. अ, मी मिनिस्ट्री सर्टिफाईड आर्टिसन आहे आणि माझ्याबरोबर काही कारीगरही काम करतात. हे अत्यंत हलके असतात वजनाला. तुम्ही अ, याची कारिगिरी बघू शकता.
आणि हे शक्यतो अ, लांब अ, ज्याची अ, धागा निघतो त्या जातीपासून हे बनले जातात. डुलवा नाही तर म्हटलं छोटे मोठे जास्त लांब असे सगळी व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. हे केसांचे क्लिप आहे, हे केसांची हेअरस्टिक आहे, हे पैंजण आहेत, या बांगड्या आहेत. असं इथे पैंजण घात.
सर्वांचं स्वागत. आज आपण पुणे येथे जे एक्झिबिशन भरलेलं आहे बांबूचं, तर त्या एक्झिबिशनला भेट देतोय. माझ्याबरोबर सर शशांक जोशी सर आहेत की त्यांचा इथे स्टॉल आहे, त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. अ, आमच्या कंपनीचं नाव आहे ॲग्रोटेक्नर्स फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड. आम्ही बांबूपासनं काही फर्टिलायझर्स बनवतो, जे सगळे कार्बन बेस, लिक्विड कार्बन आणि सॉलिड कार्बन बेस आहेत. अ, आमचं दुसरं प्रोडक्ट आहे बांबू सॉल्ट. हे सिक्स टाइम्स रोस्टेड सॉल्ट आहे. Hundred and eight hundred and fifty degree टेम्परेचरवरती त्याला सहा वेळा रोस्ट करून हिमालयन सॉल्ट रोस्ट केलं जातं बांबू सूटमध्ये टाकून आणि त्या प्रक्रियेद्वारे फिल्टर करून अ, हे मीठ बनवलं जातं. त्यानंतर हे आमचं प्रोडक्ट आहे दुसरं बांबू टी. तर यात कुठलेही इन्ग्रेडियंट्स आम्ही एक्स्ट्रा टाकत नाही. प्युअरली बांबू टीपासून ॲबस्ट्रॅक्ट केलेलं आहे आणि प्रॉपर प्रोसेस मेंटेन करून आम्ही तयार केलेले प्रोडक्ट्स आहेत.
नमस्कार.
आज आपण आज आज आपण अजित टक्केशी बोलणार आहोत की ज्यांचा इथे स्टॉल आहे.
नमस्कार, मी अजित टक्के नाशिकहून आलो आहे. O S A life designs या नावाने आम्ही सगळे बांबूचे प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर करतो. लाईफस्टाईल प्रॉडक्ट, फर्निचर, स्ट्रक्चर्स असं वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट्स आमच्याकडे असतात.
बरं,
आज आम्ही इथे गणेश कला क्रीडा मंचाच्या इथे एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. तर ह्या स्टॉलला तुम्ही भेट द्या आणि हे आमचे बांबूचे नाविन्यपूर्ण सगळे वेगवेगळ्या आपल्या जीवनशैलीमध्ये वापरायची उत्पादनं आहेत, ती एकदा घ्या आणि वापरून पण बघा.
बोला सर, तुम्ही काय काय प्रॉडक्ट बनवले सर?
नमस्कार. अं, आम्ही हे असं फर्निचर बनवतो वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं.
बर
ह्याच्यामध्ये फिंगर जॉईंटचं फर्निचर आहे.
बर
आमच्या फर्निचरचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वात महत्त्वाचं, आम्ही बांबूचं सौंदर्य कुठे घालवत नाही.
बर
म्हणजे बांबूला एक साईज करायचं म्हणून त्याची स्किन सगळी काढून टाकायची आणि मग बांबूचं जे काही नैसर्गिक रंगाचं सौंदर्य आहे किंवा त्याच्या गाठीमधलं जे सौंदर्य आहे, हे सगळं नैसर्गिक सौंदर्य शाबूत ठेवून आम्ही सगळं आमचं फर्निचर बनवतो.
हं. हं. हं.
तर हे असं फर्निचर बघायला तुम्ही या एक्झिबिशनमध्ये या. तेवीस तारीख ते सव्वीस तारीख हे गणेश कला क्रीडा मंचमध्ये स्वारगेटला इथे एक्झिबिशन आहे.
परिपूर्ण संस्था आहे आपली, ज्याच्यात रिसायकल्स आपण करतो. रिसायकलपासून आपण फॅब्रिक ज्वेलरी बनवतो, फॅब्रिक बॅग्स बनवतो, वेगवेगळ्या प्रकारचे फोल्ड फोल्डेबल हे आहे, त्याच्यात स्लिंग बॅग आहे, पाउचेस आहेत आपले, याच्यामध्ये लॅपटॉप बॅग आहे, त्याच्यात साडी कवर्स आहे, ज्वेलरी सेट आहे त्याच्यामध्ये आणि प्लस आपले फॅब्रिक ज्वेलरी आहे पूर्ण. याच्यापासून मंगळसूत्र आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अ, हे आहे, चोकर्स आहेत, सेट्स आहेत, ऑक्सिडाईज आहे, ब्रासमध्ये आहे याच्यामध्ये.
अ, मेरा नाम आनंदिता चौधरी है. अ, मेरा ब्रांड इको सर्व है. मैंने यहाँ पे बैम्बू एग्जीबिशन में अपना स्टॉल लगाया है और अ, मैं अ, पूरे इंडिया से जो भी सस्टेनेबल प्रोडक्ट्स होती हैं, जैसे आपके पाम जो साउथ में मिलता है, उनके लीव्स जो झड़ जाते हैं, उनसे हम ये बास्केट्स बनाते हैं, तरह तरह के बास्केट्स बनाते हैं. हमारे ट्रेडिशनल जूट के फाइल्स हैं, ये जो है ट्रेडिशनल पेंटिंग है बंगाल के. उसके बाद हमारे पास जूट की ज्वेलरी है जो कि हम आर्टिसन से बनाते हैं, जो हमारे गांव के आर्टिसन है, मेरे खुद के आर्टिसन है. आप यहाँ पे डेकोरेशंस देख पा रहे हो, ये भी साउथ के हैं. इनको कहते हैं ताल का जो पत्ता होता है, उनके बने हुए हैं. ये सोलह सोलह का बना हुआ है. और ये जो बैग्स देख रहे हैं, ये शीतल पाटी कहते हैं. अ, शीतल पाटी आप यहाँ पे देख पा रहे हो, हमारे अ, जो काम करते हैं हमारे लिए, हमारी खुद की संस्था है और हम खुद उनसे काम कराते हैं. काफ़ी प्रोत्साहन मिला है, मीडिया में भी काफ़ी कवरेज मिली है मेरे काम के लिए. और अ, मैं यहाँ पे बहुत अ, ये सेकेंड ईयर है पार्टिसिपेट कर रही हूँ. एंड बैम्बू एग्जीबिशन में इको सर्व का मिशन है कि जितने भी सस्टेनेबल प्रोडक्ट्स हैं उनको बनाना और गांव की औरतों को एम्पावर करना. और एक मार्केट प्लेस मैंने तैयार किया है जो मैं फुल इंडिया में प्रोडक्ट सप्लाई करती हूँ और अभी इंटरनेशनल भी जा रही हूँ. आशा करती हूँ कि ये आपको प्रोडक्ट्स अच्छा लगेगा. प्लीज़ यहाँ पे आइए, हमारे आ, यहाँ पे बहुत सारे लोग हैं. यहाँ पे बैम्बू एग्जीबिशन में गणेश किला में आकर आप एंजॉय कीजिए. Thank.
तुम्ही नाव बोला, संस्थेचं नाव बोला.
हो, मी योगिता साठवणे, बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये पर्यवेक्षक म्हणून आहे. आमच्या बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये दीर्घ मुदत आणि अल्पमुदतीचे प्रशिक्षण घेतले जातात. त्याच्यामध्ये शेतकरी प्रशिक्षण आहे, महिलांचं ग क्राफ्ट हँडीक्राफ्टवर प्रशिक्षण आहे, बास्केटरी प्रशिक्षण आहे, फर्निचर प्रशिक्षण आहे, कन्स्ट्रक्शन प्रशिक्षण आहे. हे विविध प्रकारचे प्रशिक्षण महिलांना आणि पूर्ण महाराष्ट्रातील युवक युवतींना दिल्या जातात. त्याच्यातनं त्यांचं स्वतःचं लाईव्हलीहूड उभं करण्याकरिता बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्र हे मदत करत असते. सोबतच त्यांचे जे प्रोडक्शन तयार होतं कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये, त्यांचं विक्री करण्याकरिता आपण बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्र हे मदत करीत असतो. त्यांचे आउटलेट्स आम्ही ताडोबा गेटला केलेला आहे, जिथे रिझर्व्ह गेट आहेत, कोलारा आहे, मोहर्ली आहे. अजून एक चंद्रपूरला पण आम्ही शॉप केलेला आहे, जिथे महिला महिलांनी तयार केलेल्या वस्तू तिथे विक्रीकरिता ठेवल्या जातात. सोबतच बाहेर विदेशात पण आपल्या वस्तू गेलेल्या आहे महिलांच्या, त्यांच्या मागणीनुसार आपण कस्टमाइज करून ह्या वस्तू देत असतो. सोबतच आपल्याकडे बी आर टी सीला एक अठरा महिन्याचं बांबू डिप्लोमा इन टेक्नॉलॉजी हे कोर्स आहे की ज्याच्यामध्ये बांबूची इत्थंभूत माहिती शिकवली जाते पूर्ण अठरा महिन्याच्या ह्या कोर्समध्ये आणि त्यांना डिप्लोमा दिला जातो. सोबतच त्यांना इंटर्नशिप दिली जाते सहा महिन्याची, त्यामध्ये त्यांना सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. स्वतःचा बिझनेस कसा करायचा, त्या बिझनेसला डेव्हलप कसं करायचं, बांबूमधनं आपण आपल्या या क्षेत्राला कसं पुढे न्यायचं, हे सगळ्या गोष्टी त्यांना शिकवल्या जातात. सोबतच बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये बा अगरबत्ती प्रकल्पसुद्धा आहे, जिथे महिला अगरबत्ती तयार करतात. अगरबत्ती तयार करून त्यांना मॅन्युफॅक्चरिंग तयार करून अगरबत्ती करून बाहेर विक्रीसाठी ठेवलं जातं. अशा पद्धतीने बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये विविध ॲक्टिव्हिटी केल्या जातात, जे लाईव्हलीहूडशी, त्यांच्या उपजीविकेशी संबंधित आहेत.
Start. Welcome to The Eco Life.
Welcome to the Eco Life. मी ओमकार आडाव. आमचा डी इको लाईफ नावाचा स्टॉल आहे. आम्ही सर्व इको फ्रेंडली प्रोडक्ट इथे सेल करतो आणि काही प्रोडक्ट आम्ही स्वतःही बनवतो. तर हे आहे बॅम्बू ब्रश आहे. तर हा ब्रश आम्ही बॅम्बूपासून बनवतो आणि याचे जे ब्रिस्टल्स आहेत ते नायलॉनचे नसून तर ते आम्ही बियांपासून बनवतो, सीड्सपासून. आणि हा नीम वूड फोम आहे. तर हा निंबाच्या लाकडापासून बनलेला जातो. याने ज्या डोक्यातल्या रक्ताच्या पोळ्या असतात, कोंडा असतात किंवा उवा असतात, ते यूज केल्याने किंवा रक्ताच्या गाठी असतात, ते सगळ्या निघून जातात. हा प्युअर निंबाच्या लाकडापासून बनलेला आहे. आणि हे धूप आहे, हे आपण गाईच्या गोबरपासून बनवतो. याच्यामध्ये आपण कापूर, हवन सामग्री आणि जे मंदिरांमध्ये फुलं असतात ना, त्या फुलांचा फ्लेवर आपण यामध्ये टाकतो. आपण कोणत्या प्रकारचं केमिकल टाकत नाही. आपण.
So what is The Eco Life? The means deity and Eco Life, it's all about the life, how you are uh, uh, using or the your daily life, how it is. This is all about the Deco, The Eco Life. This is kind of Amazon and Flipkart. Uh, every every possible eco-friendly things you will get it at one platform, which is D double triple E C O L I F E. This is our website where you can get the toiletry day morning to day night, including your gehu, atta, dal, chawal, organic oil, everything you will get it there. And this is the special thing for you all, our audience. This is havan samagri, जो मंदिर का पुराना जो ड्राई फ्लावर है, यूजुअली उसको जलाया जाता है, तो उसको Use करके और उसके साथ काउडंग प्रोडक्ट मिक्स करके घी और हवन सामग्री डाल के, it's beautiful, carbon free and toxic free, no chemical, no coal is there. So we are creating this The Eco Life own manufacturing unit, eco-friendly dhoop and agarbatti. Both you will get it in our platform. Uh, tell me, what is this? This is a beautiful bamboo flask, not the bottle. This is the bottle, you will get it. It's plain bottle. You can keep your water here, and this is not leakable. That's the first part. This is a thermos. There is a tea strainer inside it. You can use it in your travel also. You will get a bamboo travel clip from our website. Also, come this way. This is bamboo earbud. This is bamboo straw for the single use plastic. जो हम लोग नारियल पानी एवरीडे सुबह मॉर्निंग एम्प्टी स्टमक लेते हैं, उसमें क्या हो रहा है, उसमें जो आप फेंक दे रहे हो वो एक सत्तर रुपए या सिक्स रुपीज का, सिक्सटी रुपीज का जो बैम्बू नारियल, सॉरी नारियल पानी जो हम लोग पी रहे हैं, जो प्लास्टिक एक दिया जाता है, वो फेंकने के बाद वो गाय खा रहा है चारे के टाइप या तो डॉग के पेट में जा रहा है। जो सबसे ज्यादा आप अगर रेगुलर लाइफ में भी यूज करना चाहते हो तो अपने पॉकेट में ये एक रख लो और रेगुलर ये रीयूजेबल है, you can clean it easily. इसका क्लीनर भी आपको मिल जाएगा. Thank you sir. Sir आइए.
पुणे बांबू महोत्सवामध्ये या ठिकाणी जवळजवळ पंचावन्न स्टॉलची मांडणी या Bamboo Society of India Maharashtra chapter या संस्थेच्या माध्यमातून केलेली आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तसेच पुण्यातील लोकांना बांबूबद्दल प्रबोधन करणं, बांबूची चळवळ ही जनमानसात रुजवणं आणि बांबूची व्याप्ती वाढवणं, बांबूची लागवड वाढवणं ह्या उद्देशानं ह्या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या महोत्सवाच्या आयोजनाच्या निमित्तानं पुण्यातल्या मंडळींनी, महाराष्ट्रातल्या मंडळींनी याच्यामध्ये भरपूर सहभाग घ्यावा आणि बांबूची माहिती घ्यावी, बांबूची लागवड करावी, बांबूच्या वस्तू वापराव्या, बांबूचा आपल्या जीवनामध्ये उपयोग भरपूर मोठ्या प्रमाणात करावा असं मी या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सागर पवार आहे आणि यावेळी हे सर्व प्रोडक्ट आपण पाहतात, याच्यामध्ये काही ट्रॅडिशनल पारंपरिक वस्तू आहे आणि काय आहे ते आधुनिक प्रकारचे आहे, काय शोभिवंत आणि काही दैनंदिन वापराच्या वस्तू आहेत. त्यामध्ये आम्ही पारंपरिक कारागिरांना चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन त्यांच्या कामामध्ये कशा प्रकारची सुधारणा करता येते याचं थोडं त्यांना प्रशिक्षण देऊन या ठिकाणी त्यांच्या वस्तू विक्रीस आणलेल्या आहेत. आणि त्यामध्ये प्लास्टिकला एक पर्याय मिळावा यासाठी काय आम्ही दैनंदिन वापराच्या वस्तूही या ठिकाणी बनवून आणलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक कारागिरांना प्रशिक्षण देणे व त्यांच्याकडून त्यांच्या कलेला व त्यांना कसं प्रोत्साहन मिळेल बांबू कामामध्ये या पद्धतीने आम्ही काम करत असतो.
बरं. हं. बरं.
तर नक्कीच या वस्तूंद्वारे जास्तीत जास्त लोकांनी जर बांबूच्या वस्तूचा वापर केला तर नक्कीच आपण प्लॅस्टिकला हद्दपार करू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांनी बांबूचा वापर करावा अशी सर्वांना विनंती आहे.
बरोबर.
बांबू फेस्टसाठी मी इथं प्रदर्शनात भाग घेतलेला आहे. चार दिवसाचं एक्झिबिशन आहे. मी बांबू टेक्स्टाईल्समध्ये काम करतो आणि बांबू टेक्स्टाईल्स म्हटल्यानंतर terry towels, non terry towels आणि all made up done from it. Multiple applications आहेत, scarf, stole, shawl and many more things. आज पहिला दिवस आहे आणि हळूहळू याचा प्रतिसाद वाढेल असं मला वाटतं.
मी अ, पूर्वा परांजपे. आपण आहात ट्राईब छत्रीमध्ये. ट्राईब छत्रीमध्ये आमच्याकडे अ, आदिवासी आणि ग्रामीण कलाकारांनी केलेले सगळे प्रॉडक्ट्स आहेत. जसे हे गवतापासून केलेले सबाई ग्रास आणि स- अ, ह्याची खजुराची पानं आहेत, बांबू केन ग्रास, म्हणजे जेवढ्या प्रकारची गवत आहेत, बांबू पण एक गवत आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, युटिलिटीच्या गोष्टी आहेत, जे आपण रोज वापरू शकतो आणि प्लास्टिकला आपण रिप्लेस करू शकतो, जेणेकरून आपल्या पर्यावरणाला धोका कमी होईल आणि आपण.
नमस्कार, मी दत्तात्रय घोलप. अ, माझी नॅचरल इंडिया कंपनी आहे. अ, तर मी बांबूचे अ, बरेच प्रोडक्ट बनवतो. आपली ही कंपनी भोरमध्ये आहे. आपल्या कंपनीमध्ये जेवढे जेवढे बांबूचे प्रोडक्ट बनतात, म्हणजे जे प्लॅस्टिकसाठी आपण जेवढे जेवढे रिप्लेस करू शकतो ते सगळे प्रोडक्ट बनवण्याचं मी हे करतो. म्हणजे ब- त्यातले बऱ्यापैकी मी प्रोडक्ट बनवतो आहे आणि अजून पण ट्रायल आहेत आपल्या की जेवढं प्लॅस्टिकमध्ये आहे तेवढं सगळं बांबूमध्ये बनवायचं, असा माझा एकंदरीत प्रयत्न आहे. आता इथं बघताय तुम्ही, हे सगळे प्रोडक्ट आपले आहेत.
सगळे चांगले चांगले.
हां, असे प्रोडक्ट आहेत जे सगळे डेली यूजमध्ये आहेत, की नुसतंच शोपीस नाही की डेली यूजमध्ये आपण कसं कमर्शियल कसा यूज करतो असे प्रोडक्ट आपण. अ,